सोनी, तालुका मिरज येथे गांजा विक्री करणाऱ्या एकास अटक, तीनशे ग्रॅम गांजा जप्त. सोनी, तालुका मिरज या गावामध्ये बेकायदेशीररित्या घरासमोर गांजा अंमली पदार्थाची चोरून लोकांना विक्री करणारा रोहित संपत सौंदडे, वय सव्वीस, राहणार अण्णाभाऊ साठे कमानजवळ, सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली याला मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली आहे. या प्रकरणी रोहित सौंदडे याच्याकडून सहा हजार रुपये किमतीचा तीनशे ग्रॅम वजनाचा गांजा, एक हजार रुपये किमतीचा इलेक्ट्रिकल वजन काटा, सातशे पन्नास रुपये गांजा विक्रीतील रोख रक्कम असा एकूण सात हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बहिरू तळेकर यांना त्यांच्या खास बातमीदाराकडून बातमी मिळाली की रोहित संपत सौंदडे हा सोनी गावामध्ये राहत्या घरासमोर गांजा अंमली पदार्थाची चोरून लोकांना विक्री करीत आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळालेली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे यांना सदर ठिकाणी छापा मारून गांजा अंमली पदार्थ मिळतो का याची पाहणी करून त्यास ताब्यात घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सोनी गावामध्ये अण्णाभाऊ साठे कमानजवळ रोहित सौंदडे याच्या घराजवळ छापा मारून गांजा विक्री करणाऱ्या रोहितला पकडून त्याच्याकडून मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, पोलीस उपनिरीक्षक पूनम मगदूम, रावसाहेब सुतार, हेमंत ओमासे, विकास भोसले, सचिन मोरे, मिथुन गंगधर, शशिकांत जाधव, वसंत कांबळे, उमाजी राजगे यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.